नमस्कार. श्रीकलाला बाहेर जायचं असतं आणि त्यासाठी शकुंतलाबाई श्रीकलासोबत जायला तयार असतात, पण काहीही करून श्रीकलाला शकुंतलाबाईंना घेऊन जायचं नसतं. शेवटी इंदू म्हणते, काकी अहो कशाला काळजी करता, मी जाते ना श्रीकलासोबत, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. हे ऐकून शकुंतलाबाई म्हणतात, नाही नको, तुझी काहीच गरज नाही, तुला उगाच कशाला आमच्या पायी नको ती कामं करायला, आणि तसंही इंदू माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, एकदा विश्वास ठेवा माझ्यावरती, एकदा, मी तुमच्या विश्वासाला तडा देणारच नाही, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा म्हणजे ठेवाच. तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुझ्यावरती मी एकदा विश्वास ठेवते, पण एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, मी तुला शेवटचं सांगते ते म्हणजे तू जर का नीट विचार केलास तर बरं होईल. जर का श्रीकलाच्या बाबतीत काहीही वाईट साईड घडलं तर मात्र मी तुला माफ करणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू आणि श्रीकला जायला निघालेले असतात. तेवढ्यात इंदूला कसला तरी मेसेज तिच्या मोबाईलवरती येतो. तेव्हा लगेच इंदू तो मेसेज बघताच म्हणते, श्रीकला सॉरी, मी तुझ्यासोबत नाही येऊ शकत, मला खूप महत्त्वाचं काम आलंय, अगं शाळेवरती मला अचानक बोलवलंय. तेव्हा श्रीकला म्हणते, काही हरकत नाही, गेलीस तरी काही चालेल, जा तू. तेव्हा इंदू तिथून लगेच निघून जाते, पण ती एका ठिकाणी लपलेली असते आणि ती श्रीकलाचा पाठलाग करत असते. इंदू म्हणत असते, काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत नाही बसणार, तुझा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणणारच. तेव्हा मात्र इंदू श्रीकलाचा पाठलाग करत करत तिच्या पाठीपाठी जात असते. तर इकडे मोठ्या बाई श्रीकलाच्या रूममध्ये आले असतात आणि श्रीकलाच्या रूमची झडती घेत असतात आणि म्हणत असतात, श्रीकला आज काहीही झालं तरी मी तुला पकडणारच. श्रीकला तू नक्की काय करतेस काय नाही हे जोपर्यंत मी जाणून घेत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. आणि मोठ्या बाई रूमची झडती घेत असताना शकुंतलाबाई तिथे आलेल्या असतात आणि त्या म्हणतात, काय चाललंय? तेव्हा मोठ्या बाईंचा चांगलाच थरकाप उडतो, त्यांना काय करावं तेच कळत नाही. शेवटी मोठ्या बाई म्हणतात, काही नाही अगं, डोकं दुखत होतं म्हणून जरा बाम बघत होते, पण कुठेच भेटला नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला नसताना तिच्या रूममध्ये यायची गरजच काय, तुम्ही पाहिजे तर मला विचारायचं होतं ना, मी तुम्हाला सांगितलं असतं, आणि तसंही तुम्हाला हे सर्व करायची गरजच नव्हती.
तेव्हा लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं मोठ्याबाई, तुमची ही नाटकं आहेत ना सर्व बंद करा. एकीकडे तुम्ही श्रीकलाशी गुलुगुलू बोलता आणि एकीकडे मात्र असं वागता. मोठ्याबाई, तुम्हाला असं वागताना काहीच कसं वाटत नाही? अहो जरा तरी विचार करायचा. मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नाही आहे. मोठ्याबाई प्लीज प्लीज उत्तर द्या. तेव्हा लगेच मोठ्याबाई म्हणतात, बस झालं, मला काहीही ऐकायचं नाही आणि आता हा विषय प्लीज बंद करा. जर का हा विषय बंद केला तर बरं होईल. मोठ्याबाई, आत्ता पाहिजे तर मी तुम्हाला खेचत खेचत सर्वांसमोर बाहेर नेऊ शकते आणि तुमचा खरा चेहरा मी सर्वांसमोर आणू शकते. का असं वागलात तुम्ही? मुद्दामून करताय का? म्हणजे श्रीकलाशी गोड गोड वागताय आणि पाठीत मात्र तिच्या खंजीर खुपसताय. लाज कशी वाटत नाही तुम्हाला हे सर्व करताना? मोठ्या बाई, अहो जरा तरी विचार करायला पाहिजे होता. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला आता कसलाच विचार करायचा नाही आणि मला आता कोणत्याच गोष्टी जाणून घ्यायच्या नाही आहेत. प्लीज आता या सर्व गोष्टी बंद करा आणि जर का या सर्व गोष्टी बंद केल्यात ना तर बरं होईल. हे सर्व इथल्या इथे थांबलंच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तू माझ्यावरती आवाज चढवतेस? शकुंतला, तुझी एवढी हिंमत? मला मान्य आहे ही तुझ्या सुनेची खोली आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, हे घर माझ्या सुनेचं आहे, त्यामुळे या घरावरती राज्य आमचं आहे, तुझं नाही. आणि शकुंतला, तुझ्या सुनेच्या खोलीमध्ये काय आले? साधा बाम तर शोधत होते, पण तू मात्र एवढा काही कांगावा केलास की बस. नाही नाही, मला तर आता हे सहनच नाही होत आहे. तुझं हे वागणं ना खूपच चुकीचं आहे आणि मला तुझ्या या वागण्याचा खूप त्रास होतोय. लवकरात लवकर हे सर्व थांबवलं पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र तिची खूपच चिडचिड झालेली असते. त्याच वेळेला लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं मोठ्या बाई, अति होतंय आता तुमचं. आणि मोठ्या बाईचा हात धरत शकुंतलाबाई मोठ्या बाईंना जिन्यावरून फरफटत खाली घेऊन येतात. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, शकू काय चाललंय तुझं? अगं असं का वागतेस तू वहिनींशी? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, विचारा ना तुमच्या लाडक्या वहिनींना, त्या काय करत होत्या? श्रीकलाच्या रूममध्ये जाऊन श्रीकलाच्या रूमची झडती घेत होत्या. त्यांना हे सर्व करायची गरजच काय होती? बोला ना, हे सर्व करून त्यांना काय मिळालं? तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी शकुंतलाबाई म्हणतात, पुरे, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. जे काही चालू आहे ते चुकीचंच चालू आहे, मला कळतंय ते. आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा.
नाहीतर नको ते होऊन बसेल. मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, वहिनी हे सर्व काय चालू आहे? वहिनी हे सर्व तुम्ही मुद्दामून करता का? म्हणजे तुमच्या सुनेनी आणि तुम्ही ठरवलंच आहे की आमच्या मुलीला त्रास द्यायचाच. ते काही वहिनी नाही, आज मात्र तुम्ही हद्द पार केली. तेव्हा अधोक्षज बोलतो, आई अगं काय हे सर्व करायची गरज होती? आई तू असं का केलंस? आई तुला असं करून काय मिळालं? मला उत्तर दे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू एवढा सुद्धा मोठा झाला नाहीस की तू मला प्रश्न विचारशील, आणि अधोक्षज तू तुझ्या आईशी बोलतोयस हे विसरू नकोस. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, नाही मी माझ्या आईशी बोलतोय हे विसरतच नाहीये, पण बहुतेक आई मोठी आहे, तिने कसं वागायला पाहिजे, तिने घरच्यांना कसं समजून घेतलं पाहिजे हे मात्र ती पूर्णपणे विसरत चालली आहे. हे ऐकून लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं अधोक्षज, अरे तुला काही गोष्टी माहिती नाहीत म्हणून तू असा बोलतोस, नाहीतर असं बोललाच नसता. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज अरे तू शांत हो, मोठ्या बाईंशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको ते होऊन बसे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, खरं सांगू का व्यंकट भाऊजी, तुमच्या याच गोष्टी कधी मला पटत नाहीत. व्यंकट भाऊजी तुम्ही नेहमीच नको त्या गोष्टींची बाजू घेता, पण तुम्हाला एक गोष्ट कळत नाही व्यंकट भाऊजी की तुम्ही स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेत आहात. व्यंकट भाऊजी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र एकच गोष्ट ठाम धरून आहात, ती म्हणजे कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही फक्त स्वतःचा विचार करताय. पण एकदा तरी तुम्ही माझा विचार केलात, मी का असं बोलते त्याचा विचार केलात? जर का तो विचार केला असतात तर कदाचित असं बोललाच नसतात. व्यंकट भाऊजी हौस आम्हाला सुद्धा नाही श्रीकलाची पाठलाग करायला, पण खरं सांगू व्यंकट भाऊजी, श्रीकला जे काही वागतीये ना ते चुकीचं आहे. तेवढ्यात मात्र इकडे इंदू श्रीकलाचा पाठलाग करत करत त्या घरापर्यंत पोचलेली असते आणि तिने त्या पोपटराव सोबत बोलताना श्रीकलाला पाहिलेला. तेव्हा इंदूला खूप मोठा धक्का बसतो आणि शेवटी इंदू तिथून निघालेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू श्रीकलाला बोलते, श्रीकला जरा मला तुझ्याशी बोलायचं आहे. इंदूला श्रीकला रस्त्यामध्ये भेटलेली असते. तेव्हा श्रीकला म्हणते, खरं सांगू, मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही आणि इंद्रायणीताई तुमच्याशी बोलून मला आता काही मिळणार सुद्धा नाही. तसंही तुम्ही आता गप्पपणी घरी जा आणि मी सुद्धा घरीच येते. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे श्रीकला, मग नंतर बोलू नकोस की मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला नाही. आधीच मी तुझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केलाय श्रीकला, पण तुझंच वागणं मला पटत नाही एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा श्रीकला काहीच बोलत नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, श्रीकला आणि इंदू घरी आलेले असतात आणि व्यंकू महाराज मोठ्या बाईंना जे काही बडबडत असतात ते सगळं काही त्या दोघी ऐकत असतात. मग श्रीकलाची नाटकं सुरू होतात. श्रीकला मुद्दाम नाटकं करायची सुरुवात करते. ती म्हणायला लागते, खूपच चुकीचे आहात तुम्ही. तुम्ही आता जे काही वागलात ना ते खूपच चुकीचं आहे आणि यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. मला खरंच तुमच्या या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. प्लीज हे सर्व थांबवा तुमचं, कारण तुमचं हे वागणंच चुकीचं आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला शांत हो बाळा, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, असा कसा स्वतःला त्रास करून घेऊ नको बाबा, बघितलं ना मोठ्या बाई कसकसे आरोप करतायत माझ्यावरती, माझ्या पाठीमागे जाऊन त्या माझ्या रूमची झडती घेतायत. आता तर माझी खात्री पटली, हे सर्व करायला त्यांनी त्यांनी एकट्याने केलं नाही तर इंद्रायणी ताईंनीच त्यांना फितवलंय, त्यांनीच सांगितलेलं आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला बस कर, मी काहीही फितवलेलं नाही आणि श्रीकला उगाच माझ्यावरती नको ते आरोप करू नकोस. श्रीकला मलाच तुझ्या वागण्याचा त्रास होतो, प्लीज हे सर्व थांबव. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई उगाच तुम्ही खोटं बोलू नका, तुम्हीच हे सर्व केलं, मोठ्या बाईंना तुम्हीच माझ्या रूमची झडती घेण्यासाठी पाठवलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, त्याची एक काही गरज नाही आणि श्रीकला मी मोठ्या बाईंना तसं काही सांगितलंच नाही, हे मी अधोक्षजची शपथ घेऊन सांगते. तेव्हा लगेच मोठ्यानी श्रीकला बोलते, इंद्रायणीताई बस करा, अधोक्षज दादांची खोटी शपथ घेऊ नका, उगाच तुमच्यामुळे माझ्या भावाला त्रास कशाला, आधीच मी गोपाळ गमावलाय, आता अधोक्षज दादा मला गमवायचे नाहीयेत. तेवढ्यात अधोक्षज बोलतो, श्रीकला थांब, इंदूने जर का माझी शपथ घेतले तर इंदू खोटं बोलणार नाही याची मला खात्री आहे. प्लीज प्लीज श्रीकला स्वतःला शांत कर आणि तुझं वागणं बंद ठेव, कारण तुझ्या बोलण्याचा वागण्याचा त्रास होतोय श्रीकला. श्रीकला मला तुझं वागणं अजिबात पटत नाही आहे. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते.
त्यावेळेला श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, आता मला या गोष्टींवरती काहीही आरोप करायचे नाहीत. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला, इंदू कशीही असेल पण तू मात्र कायम तुझ्या तोंडावरती ताबा ठेवत जा, कारण इंदूने जर का माझं नाव मधी घेतलं तर इंदू शेवटच्या टोकाला जाणार नाही याची मला खात्री आहे, पण तू का असं वागतेस ते मला कळत नाही. श्रीकला प्लीज हे सर्व बंद ठेव. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं, आता मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि या सर्व गोष्टी आता इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड झालेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला अगं तू बाहेर गेली होतीस ना? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज, मोठ्या बाईंना आज तुम्ही आरोपाच्या पिंजऱ्यात जणू उभं केलं. खरंच मला आज खूप वाईट वाटतंय व्यंकू महाराज. प्रत्येक वेळेला घराचा विचार करणारे तुम्ही आज मात्र या श्रीकलासाठी तुम्ही संपूर्ण घराच्या विरोधात जाताय. शकुंतला काकू, तुम्ही आणि श्रीकला मिळून आम्हाला सगळ्यांना वेठीस धरताय. अधोक्षज, तुला कदाचित असं वाटत असेल की मी श्रीकला विरोधात नाही नाही ते बोलतीये, पण अधोक्षज तूच विचार कर, तुझं वागणं किती चुकीचं आहे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मी काय चुकीचं वागलं इंदू? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू बस कर आणि तुझी नाटकं बंद कर, आणि तसंही तू आता श्रीकलासोबत बाहेर गेली होतीस ना, आणि आता मात्र तू अशी वागतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही, त्या फक्त माझ्यासोबत बाहेर पडण्याचं नाटक केलं आणि तिथून त्या गायब झाल्या, त्यांनी मला एकट्यांनाच सोडलेलं. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू हे सर्व योग्य आहे असं वाटतं तुला? इंदू तू असं का वागलीस? इंदू एवढा खोटेपणा केलास तू. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी मुद्दामून काही एक केलेलं नाही आणि तुम्ही प्लीज असा विचारसुद्धा करू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला तर सगळं कळून चुकलंय, हे जे काही चालू आहे ना तेच चुकीचं चालू आहे आणि मला याच गोष्टीचा त्रास होतोय, प्लीज ह्या सर्व गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र मोठ्या बाईंची खूपच चिडचिड सुरू झालेली असते. शेवटी लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तुझ्यावरती विश्वास ठेवला आणि मी तुला पाठवलं होतं, पण तू मात्र विश्वासाला तडा दिलास आणि यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, एक मिनिट, तुम्हाला असं वाटतंय की मी श्रीकलासोबत गेले नव्हते? असं नाही होऊ शकत. शकुंतला काकू, श्रीकला तुम्हाला सांगून घराबाहेर पडली होती ना, मी सुद्धा तिच्यासोबतच बाहेर पडले ना. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, बस, आता मात्र वेळ आली आहे सगळं काही दाखवायची आणि इंदू स्वतःच्या मोबाईलमधील व्हिडिओ सर्वांना दाखवते, ज्यामध्ये श्रीकला पोपटरावांना भेटलेली असते, पोपटरावांशी बोलत असते, ते सर्व त्याच्यामध्ये अगदी छानपैकी रेकॉर्ड झालेलं असतं. ते बघून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. त्यावेळेला श्रीकला बोलते, हे काय चाललंय इंद्रायणीताई, म्हणजे तुम्ही माझा पाठलाग करत होता? त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला अगं मी तुझा पाठलाग करेन नाहीतर काही करेन, पण मला एक गोष्ट सांग, पोपटरावशी तुझा संबंध काय? श्रीकला जोपर्यंत तू हे सांगत नाहीस तोपर्यंत मी शांत बसणार नाही आणि श्रीकला प्लीज तुझ्या या सर्व गोष्टींचं मला उत्तर दे. तेव्हा मात्र श्रीकला चांगलीच चिडलेली असते. शेवटी श्रीकला मोठ्याने बोलते, मलाच कळत नाही काय बरोबर आणि काय चुकीचं ते, पण आता मात्र मला या गोष्टींचा विचारच करायचा नाहीये. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र श्रीकलाची खूपच चिडचिड होते. तर इकडे व्यंकू महाराज बोलतात, श्रीकला पोपटरावशी तुझा संबंधच काय ते मला सांगशील का? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, प्लीज प्लीज बाबा असं काही बोलू नका. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला उगाच खोटं बोलू नकोस, इंदूने जर का तुला या व्हिडिओमध्ये दाखवते आम्हाला तर मात्र तू पोपटरावांना भेटलेस हे मात्र नक्की, पण पोपटरावशी तुझा संबंध काय हे जर का मला सांगितलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला मला उत्तर पाहिजे आणि तू जर का मला उत्तर दिलं नाहीस तर मात्र मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, मला माहिती आहे ना श्रीकलाचं त्या पोपटरावशी काय संबंध ते, मी सांगते ना, श्रीकलाचा पोपटरावशी संबंध आहे कारण श्रीकला त्याची मुलगी आहे. हे ऐकून चांगलाच धक्का व्यंकू महाराजांना बसतो. व्यंकू महाराज म्हणतात, काय श्रीकला पोपटरावची मुलगी? आणि त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंना फरफटत आणणाऱ्या शकुंतलाबाईंसमोर आता तर श्रीकलाचा खरा चेहरा उघड झालाय, पण खरोखर आता तरी व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाई श्रीकलाला शिक्षा करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.